तुम्हाला वाटतं का गरीब शेतकरी किंवा सामान्य गृहिणी कधी श्रीमंत होऊ शकतात? कदाचित नाही, पण भारतात हे घडलंय आणि हे शक्य केलं पॅसिव्ह इन्कम सिस्टम्सने. आज आपण जाणून घेणार आहोत अशा कथा ज्या दाखवतात की स्लो मनी मेंटॅलिटी सोडून स्वयंपूर्ण business कसा बदल घडवतो. 1959मध्ये मुंबईच्या गिरगाव परिसरातील एका घरात सात साध्या गुजराती गृहिणी एकमेकींशी बोलत बसल्या होत्या. त्या सगळ्या सामान्य घरातल्या, पतीच्या कमाईवर अवलंबून. त्या काळी स्त्रियांना घर चालवायचं, पुरवायचं आणि मिळालेल्या पैशात निभवायचं हाच एक ठरलेला मार्ग. पण त्या सात जणींना हा मार्ग मंजूर नव्हता. आपण काहीतरी वेगळं का करू नये? आपल्या हातातून पैसे का कमवू नयेत? आणि तेही अशा पद्धतीनं की घरकाम, मुलंबाळं सांभाळून करता येईल. हा प्रश्न त्या गृहिणींनी विचारला आणि त्यातून सुरू झाला Lijjat Papadचा प्रवास. त्या काळात लोक म्हणायचे, पापड तर कुणीही घरी वळू शकतं, यात काय कमावणार, तेही व्यवसाय म्हणून. पण त्या गृहिणींनी पारंपरिक सावकाश श्रीमंत होणे किंवा फक्त पतीच्या पगारावर अवलंबून राहणे या विचाराला सरळ नकार दिला. त्यांनी पापड विकायचं ठरवलं, पण घरातच स्वतः बनवलेलं आणि महिलांनीच चालवलेलं सहकारी मॉडेल. पण हे किती धोका होतं माहितीये? त्यांच्याकडे मोठं भांडवल नव्हतं, ना कोणती मोठी फॅक्टरी, ना मार्केटिंग टीम. फक्त एकच होता, विश्वास. त्या महिलांनी नुसतंच पापड वळायला सुरुवात नाही केली, तर त्यांनी स्वतंत्र सहकारी यंत्रणा तयार केली. प्रत्येक महिला पापड वळणार, त्याला दर्जा असेल आणि त्याचं योग्य वितरण होईल यासाठी त्यांनी घराघरात उत्पादन करणाऱ्या बायकांना एकत्र केलं. त्या काळात कुणाला वाटलंही नसेल की घरात वळलेला पापड कधी संपूर्ण भारतात आणि नंतर विदेशातही पोहोचेल. Lijjat Papad संस्थेनं एकही महिला मजूर म्हणून काम करणार नाही हे ठरवलं. प्रत्येकजण मालक असेल, तिचा वाटा असेल. पारंपरिक नोकरदार मानसिकता नाकारून त्यांनी सहकारी प्रणाली तयार केली, ज्यात प्रत्येक बाई कमावतेच आणि स्वतःचा निर्णय घेते. हे खूप मोठं धाडस होतं, कारण त्याकाळी पुरुषप्रधान समाजात महिलांनी स्वतःचा व्यवसाय उभा करणं, वितरण जाळं तयार करणं ही खूप मोठी रिस्क होती. सुरुवातीला अनेक अडचणी आल्या. पापड फुटले, बाजारात कमी दर मिळाले, स्पर्धक तयार झाले, काही लोकांनी फसवण्याचाही प्रयत्न केला. पण त्या सात गृहिणी आणि नंतर हजारो महिला मागे हटल्या नाहीत. त्यांनी पद्धत बदलली, दर्जा वाढवला आणि स्वतःचं ब्रँड तयार केलं. आज Lijjat Papad हा जगभरात ओळखला जाणारा ब्रँड आहे. 25,000हून अधिक महिलांनी यामध्ये स्वतःचा आर्थिक संसार उभा केला आहे. त्या घर बसल्या पापड वळतायत आणि त्यातून मासिक हजारो रुपये कमावतायत.
या यशस्वी उदाहरणातूनच स्लो मनी मेंटॅलिटीचा नकार, धोरणात्मक जोखीम घेणं आणि स्वतःची प्रणाली तयार करणं या पिलर ऑफ वेल्थचे खरे अर्थ समजून येतात. भारतातील ICRER यांच्या अहवालानुसार आपलं MSME म्हणजेच micro, small and medium enterprises हेच क्षेत्र पॅसिव्ह इन्कम सिस्टम्स उभारणारं सर्वात मोठं साधन आहे. का? कारण या क्षेत्रात शेतकरी, लघु उद्योजक, महिला बचत गट, सहकारी संस्था हे सर्व एकत्र येऊन अशी यंत्रणा तयार करतात जिथं उत्पन्न केवळ एखाद्या व्यक्तीच्या मेहनतीवर नाही, तर व्यवस्थेवर चालतं. हेच आहे स्लो मनी मेंटॅलिटीला थांबवण्याचं खरं गुपित. चला, 70च्या दशकात जाऊया. गुजरातमधले शेतकरी. दुधाचे भाव घसरले, दलालांची फसवणूक झाली आणि घामाचे पैसे मिळत नव्हते. तेव्हा काही शेतकऱ्यांनी ठरवलं, आता दलाल नाहीत, आता आपलीच सहकारी संस्था. जन्म झाला Amul चा. शेतकऱ्यांनी स्वतःच दूध संकलन, प्रोसेसिंग, पॅकिंग, मार्केटिंग केलं. आज Amul म्हणजे केवळ ब्रँड नाही, तर हजारो गावांतील लाखो शेतकऱ्यांचं पॅसिव्ह इन्कम सिस्टम. हे उत्पन्न दुधावर नाहीये, तर व्हॅल्यू ॲडिशनवर अवलंबून आहे. त्यामुळे दररोज 8 तास घाम गाळावा लागत नाही. आजचा भारत आर्थिकदृष्ट्या प्रगती करत असला तरी बहुतांश लोक अजूनही स्लो मनी मेंटॅलिटीमध्येच अडकलेत. म्हणजेच वेळेच्या बदल्यात पैसे हीच एकमेव उत्पन्नाची पद्धत मानतात. मात्र खरं आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर वेळ विकणं थांबवा आणि स्वतःची उत्पन्न यंत्रणा तयार करा. कारण खरं आर्थिक स्वातंत्र्य हे पगारात नसतं, ते निर्मितीत असतं. रिसर्च काय सांगतं? हार्वर्ड, स्टॅनफोर्ड, MIT या नामवंत संस्थांनी पॅसिव्ह इन्कम सिस्टम्सवर मोठं संशोधन केलंय आणि ICRERच्या म्हणजेच भारतीय आंतरराष्ट्रीय आर्थिक संशोधन परिषदेच्या अहवालात स्पष्ट नमूद केलंय की भारताचं MSME क्षेत्र हेच पॅसिव्ह इन्कम सिस्टम तयार करणारं एक विशाल स्रोत आहे. तर मग पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय? तुमच्या वेळेच्या बदल्यात नाही, तर तयार केलेल्या यंत्रणेमुळे सतत उत्पन्न मिळणं. उदाहरणार्थ व्यवसाय, real estate, digital products, SaaS systems, online courses, सहकारी संस्था इत्यादी. उदाहरण पाहायची झाली तर Amul, लाखो दूध उत्पादकांनी एकत्र येऊन स्वतःची सहकारी संस्था तयार केली. आता ते एक ब्रँड नाही, तर पॅसिव्ह इन्कम सिस्टम आहे. Lijjat Papad, घर बसल्या पापड लाटणाऱ्या महिलांनी उत्पादन, विक्री, ब्रँडिंग स्वतः सांभाळून आपलं उत्पन्न स्वतंत्र केलं. आज हजारो महिलांचं पॅसिव्ह इन्कम यावर अवलंबून आहे.
स्लो मनी मेंटॅलिटी म्हणजे नोकरी करून दर महिना पगार मिळवणं, ही मर्यादित उत्पन्नाची साखळी. पण पॅसिव्ह इन्कम systems म्हणजे तुमच्या अनुपस्थितीतही तुमच्यासाठी काम करणारी साखळी, जी वेळ, पैसा आणि स्वातंत्र्य तीनही देते. आता वेळ आहे स्लो मनी मेंटॅलिटीपासून बाहेर पडण्याची. पैशासाठी काम करणं थांबवा आणि असं काही तयार करा जे तुमच्यासाठी पैसे कमवेल, तुमच्या अनुपस्थितीतही. तुमची स्वतःची प्रणाली उभारा. व्यवसाय, डिजिटल साधनं, सहकारी संस्था किंवा कुठलाही छोटासा पॅसिव्ह इन्कमचा प्रवास सुरू करा. कारण खरं आर्थिक स्वातंत्र्य हे पगारात नसतं, ते निर्मितीत असतं. मित्रांनो, पैशाचं खरं साम्राज्य हे आपल्या मनातून सुरू होतं, जिथं आपण वेळ विकणं थांबवतो आणि आपल्या स्वप्नांना कमाईचं साधन बनवतो. आजची ही गोष्ट फक्त एक प्रेरणा नाही, तर ही तुमचं जीवन बदलून टाकणारी दिशा आहे. तुम्ही ही दिशा स्वीकारणार का? जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल, तर ती फक्त स्वतःपुरती ठेवू नका. लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच जीवन बदलवणाऱ्या कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा, कारण पुढची प्रेरणा कदाचित तुमचं आयुष्य बदलून टाकेल.